faijpur शहरातील खंडेराववाडी येथे रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी साडेआठ वाजता शेतकी संघाच्या निवडणूककरिता काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शेतकरी विकास पॅनलच्या प्रचाराचे नारळ फोडले जाणार आहे. या प्रचार नारळाच्या शुभारंभ प्रसंगी येथे आमदार शिरीष चौधरीसह माजी आमदार रमेशदादा चौधरी यांची उपस्थिती राहणार असून सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावे असे आवाहन शेतकी संघाचे चेअरमन अमोल भिरुड यांनी सत्तावीस जानेवारी शनिवार रोजी दुपारी तीन वाजता कार्यकर्त्यांना पत्रकारांच्या माध्यमातून केले आहे. yawal येथील शेतकरी खरेदी विक्री संघाची सार्वत्रिक निवडणूक होत आहे. यात सतरा जागेपैकी माघारीनंतर एक जागा बिनविरोध झाली होती व सोळा जागेकरिता आता एकतीस जण रिंगणात आहे. सोळा जागेकरिता दिनांक चार फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून या निवडणुकीमध्ये दोन पॅनलमध्ये समोरासमोर लढत होणार आहे. तेव्हा काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट निर्मित शेतकरी पॅनलचे प्रचार नारळ faijpur शहरातील खंडेराववाडी येथे रविवारी दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी साडेआठ वाजता फोडले जाणार आहे. सदर प्रचार नारळ आमदार श्रीदादा चौधरी, माजी आमदार रमेशदादा चौधरी यांच्या उपस्थितीत फोडले जाणार असून या ठिकाणी तिन्ही पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन शेतकी संघाचे चेअरमन अमोल भिरुड यांनी केले आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शेतकरी पॅनलचे नेतृत्व माजी आमदार रमेश चौधरी करणार असून उमेदवार प्रभाकर आप्पा सोनवणे, अतुल भाऊ पाटील, सतीश पाटील, शशिकांत पाटील, सुधीर भंगाळे, चेतन इंगळे, धीरज पाटील, प्रल्हाद पाटील, अमोल भिरुड, नितीन इंगळे, प्रसन्ना महाजन, देवकांत पाटील, निलिमा किरंगे, अनिता येवले असे आहेत. या निवडणुकीकरिता चार फेब्रुवारी रोजी सकाळी आठ ते सायंकाळी चार या वेळेत मतदान होणार असून पाच फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे. यात सोसायटी मतदारसंघामध्ये अठ्ठेचाळीस मतदार असून व्यक्तिशः मतदारसंघात दोन हजार आठशे पंचवीस मतदार आहे. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या शेतकरी पॅनल समोर भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि रिपाई आठवले गटाच्या सहकार पॅनलचे आव्हान आहे. आता दोन्ही बाजूने उद्यापासून प्रचार रणधुमाळी सुरू होत आहे.
yawal तालुका खरेदी विक्री शेतकरी सहकारी संघ मर्यादित yawal या शेतकी संघाच्या होणाऱ्या पंचवार्षिक संचालक मंडळाच्या निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या महाविकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीत शेतकरी विकास पॅनलची निर्मिती करण्यात आलेली असून उद्या दिनांक अठ्ठावीस January दोन हजार चोवीस रविवार रोजी सकाळी आठ वाजता faijpur येथील पावन असे श्री खंडेराव महाराज देवस्थान या ठिकाणी या पॅनलच्या प्रचार नारळाचा शुभारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्या रावेर yawal विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय शिरीषदादा चौधरी, yawal विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार आदरणीय रमेशदादा चौधरी यांच्या नेतृत्वाखाली या पॅनलची निर्मिती करण्यात आलेली असून या नेत्यांच्या शुभहस्ते उद्या प्रचार नारळाचा शुभारंभ करण्यात येत असून आपणा सर्व मतदार बंधू भगिनी, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांना मी आवाहन करू इच्छितो की आपण सकाळी आठ वाजता faijpur येथे खंडेराव महाराज देवस्थान येथे उपस्थित राहून आमच्या पॅनलच्या शुभारंभास आपण उपस्थित राहावे व आम्हा सर्व उमेदवारांना आपले आशीर्वाद द्यावे ही अशी आपणा सर्वांना एक विनंती करतो, आवाहन करतो. धन्यवाद.
शेतकी संघाच्या या निवडणुकीच्या माध्यमातून yawal तालुक्यातील राजकीय वातावरण तापले आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.